मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, नुकताच दोन हजार चोवीस वर्षासाठीचा जागतिक हवा गुणवत्ता अहवाल प्रकाशित करण्यात आला. त्या हवा गुणवत्ता अहवालामध्ये भारताचा जो क्रमांक आहे प्रदूषणाच्या बाबतीमध्ये सर्वात प्रदूषित देशांच्या यादीमध्ये पाचवा क्रमांक त्या अहवालामध्ये देण्यात आलेला आहे. हा जो अहवाल आहे नुकताच अकरा मार्च दोन हजार पंचवीसला प्रकाशित करण्यात आलेला आहे. कुणाकडून? iqair या संस्थेकडून. मित्रांनो, iqair या संस्थेकडून प्रकाशित करण्यात आलेला अहवाल जो आहे त्याची आवृत्ती कितवी आहे तर सातवी आवृत्ती आहे, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. तर याच हवा गुणवत्ता अहवालामधील काही महत्त्वपूर्ण फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन समजून घेऊया, कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये त्यावरती प्रश्न विचारू शकतात. तर या अहवालातील भारतातील वायू प्रदूषणाबद्दल काय काय सांगण्यात आले ते समजून घेऊया. भारतातील सरासरी जो P M two point five आहे त्याची जी पातळी आहे ते पन्नास पॉईंट सहा मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर एवढं सांगण्यात आलेले, जो की जागतिक आरोग्य संघटनेच्या मार्गदर्शक तत्वापेक्षा दहा पट जास्त आहे असं उल्लेख त्यामध्ये करण्यात आलेला आहे. याच अहवालानुसार नवी दिल्ली हे जगातील सर्वात प्रदूषित राजधानी शहर म्हणून ओळखली जाते आणि या अहवालानुसार जगातील वीस सर्वात प्रदूषित शहरापैकी तेरा शहरे जी आहेत आपल्या भारतामध्ये आहेत असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अहवालानुसार मेघालयामधील बर्निघाट जो शहर आहे जगातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून घोषित करण्यात आलेला आहे, ओळखला जातो. या महत्त्वपूर्ण फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन सर्वांनी लक्षात ठेवा.